हॅलो गाईज, तर बघितलं असेल आज आपण जातोय खेळलेला. तर रविवार आहे, तर बघितलं असेल आज परत जातोय आपण. आज आमची मॅच आहे पानसईसोबत. तर बघूया आज कसं ब्लॉग होत आहे पुढे जाऊन. तर रोनक ढाकवल बॅट्समन, उचवा बॅट्समन. आणि आता बघूया परत संडेला जाऊया, कसं खेळतंय बघूया आज. तर टीम निघाली आमची आता जय मल्हार तिलोरे. तर परत पुढे बघू आता ग्राउंडवर काय करणार आहेत. सर्व यंग यंगस्टार पोरं आहेत, सर्व सर्व लहान पोरं पोरं घेऊन खेळतात. आणि आता बघू पुढे आज कसं मॅच होते. तर आज सूरज आज सूरज काय खेळणार नाही दिसत, सूरज खेळत नाही. तर आता बघू आपण, ते दोन बॅट्समन निघाले तिकडून. तर आता आम्ही पोचलो आमच्या स्टॉपवर. तर पुढे बघा आता आपण जाऊया. आता पुढे अर्धे निघाले. तर आमच्या इथे ग्राउंड जवळच आहे हायवेपासून. तर बाबा काय बाबा बोलताय? हा बाबा, हा बा- बाबा बोलते पोरगी भेटेल तरी काय. तर बघू आता जाऊया आपण रोनक सोबत. तर ग्राउंडवर आता टीम निघालेली आहे सर्व. तर आता आम्ही पण मी पण निघालोय. तर बघितलं असेल सकाळच्या सात साडेदहाची मॅच आहे. तर आपण जातो आता खेळायला. चला बघू ग्राउंडवर. चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे आहे ते कमेंट करून सांगा. तर आता आपण पोहोचल थोड्या वेळात ग्राउंडवर, तर तुम्हाला ग्राउंडवरचं दाखवतो. आणि यंगस्टार टीम निघालेली आमची जय मल्हार तिलोरे. तर बघूया आता इकडे टीम आज काय करते. सार्थक ढाकवल बॉलर, तिकडे रोहन बेंदुगडे बॉलर, हेलिकॉप्टर शॉट मारणारा बॅट्समन. तर आता आपण पेट्रोल पंपाजवळ पोहोचलोय, मैदानावर पोहोचलेलो. तर बघितलं असेल ग्राउंडवर पुढे पोहोचलो आम्ही ग्राउंडवर. तर पहिलीच मॅच चालू आहे, श्री गणेश इलेव्हन साले. तर पानसई संघाचं आयोजन बघितलं असेल आयोजन. पहिलीच मॅच मुटवली आणि दाखणी दाखणी टीम बसलेली आहे इकडे बॉलर.
सामन्याला होते सुरुवात.
तर बघितलं असेल पानसई संघाचं आयोजन आहे. तर शाहीर कमलेश, तर बघितलं असेल इकडे कॉमेडी करते शाहीर कमलेश तिलोरे गावचा ऑलराऊंडर शाहीर.
रोशनवाला गोलंदाजी मार्कवर सज्ज झालेला आहे. आपल्या षटकातील पहिलाच चेंडू हाताळण्यासाठी आणि त्याला मात्र फलंदाजीच्या माध्यमातून सामोरे जातील दाखले संघाकडून विश्वास दादा.
तर बघितलं असेल इकडे आयोजन. कसं आहे पानसई संघाचा. तर बघितलं असेल तिलोरे टीम आता जाते जालगडामध्ये बसायला. लकी ड्रॉ आहे ती, लकी ड्रॉ. तर बघूया आता जातो आम्ही तिकडे बसायला.
सामन्याला होते सुरुवात.
तर पहिलीच मॅच चालू आहे,
पूर्वार्धाचा खेळ समाप्त झालेला आहे आणि उत्तरार्धाच्या खेळाला सुरुवात होत आहे.
दाखणे आणि मोटवली. पहिल्याच मॅचला सुरुवात.
खूपच सुरेख असा चेंडू, पहिला चेंडू फलंदाज विश्वास दादा देत आहे आणि चेंडू मात्र जाऊन विसरतो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, हिमालयाच्या हातामध्ये.
चला, हो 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 ऑलराऊंडर बॉलर बॅट्समन बॉलिंग आणि मी तिसरा बॉलर. तर बघितलं असेल आमचा वडापाव किंग रुद्राने केली सुरुवात वडापाव खायला.
रोशन वारंग म्हटलं तर आपल्या माणगाव तालुक्यामधील ओपनच्या फॉर्मॅटमध्ये क्रिकेटचा सातत्याने खेळ खेळला खेळणारा हा खेळाडू.
रुद्र इकडे बघ, सकाळ सकाळ वडापावची सुरुवात. साले संघ आलेला आहे, साले संघाला इकडून जवळ पडलेला आहे, तर साले संघ आलेला आहे खेळायला. शेतातून काटा उपटत आलेला आहे झंपा. हा कुठे झालो झंपा? शेतात आलो.
रोशनच्या षटकातील पुढील चेंडू पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने चेंडू चेंडू मात्र जातो वन बाउन्स सीमारेषा पार येतोय विश्वास दादा यांच्या बॅटमधून चौकार.
झाली मॅच तुमची. चौकार. तर माझी टीम घेऊन जात आहे जय मल्हार तिलोरे आणि हा रोनक डाकवल बॅट्समन आमचा षटकार किंग मारणारा, आणि आमची यंगस्टार टीम घेऊन जातोय मी ग्राउंडवर. तर आता बघूया कुठं बसायचं ते प्लॅन चाललाय आमचा आता.
आमची जाली लगावत आहे.
आमची ती जागा जागा आहे.
पहिल्या षटकावर पुरेपूर समाचार घेत असताना चार चेंडू आणि चौदा धावा झाल्या ते मात्र त्याच्या समोर वारक संघाकडून वीस ते पंचवीस वर्ष क्रिकेटचा अनुभव असलेला हा खेळाडू फलंदाज रुपेश.
तर आता बघूया आपण पानसाई संघाचा इकडे
उंच हवेमध्ये मारला चेंडू, पहिला झेल होईल का? कृष्णा चेंडू खाली आले आणि कृष्णाने मात्र खूपच सुरेख असा झेल टिपला आणि रुपेश यांना मात्र माघारी परतावं लागतंय.
पकडत.
रुपेश यांच्या स्वरूपात मोठा धक्का बसतोय.
मी पारा.
पर्वामध्ये आपण पाहायला गेलो तर मित्रांनो पानसई संघाला सत्तर धावांचं आव्हान होतं आणि हे आव्हान पानसई संघानं पावप्लेचं वैयक्तिक पहिल्या षटक हाताळण्यासाठी गोलंदाज मात्र सज्ज झालेला आहे मुंबई गोवा एंड कडून शुभम शिंदे. शुभम शिंदे म्हटलं तर याची देखील खूप मोठी ओळख आहे. माणगाव प्रीमियर लीग मधील हा खूप मजा येणार आहे. हे संघ सामन्याला होते सुरुवात. शुभमच्या षटकातील पहिला चेंडू घेऊन येत आहे शुभम. हो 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 खूपच सुरेख असा हा चेंडू हाताळला होता. अविनाशला चेंडू काही समजला नाही आणि निर्धाव चेंडू पाहायला मिळाला. चेंडू मात्र जाऊन विसावतो जयेश लेस्टे यष्टीरक्षक यांच्या हातामध्ये.
पुन्हा एकदा शुभमच्या षटकातील पुढील चेंडू आणि अविनाशने मात्र चेंडूला भिरकावून दिलाय.
गेला गेला गेला. अरे एक
या चेंडूवर एकच धाव घेण्यामध्ये दोन्ही फलंदाजांना यश येतोय आणि जय मल्हार तिलोरे संघाची धावसंख्या एक या आकड्यावर, दोन चेंडू एक धाव.
कंटी ठेव कंटी. हे बस मग. काय करतो अविनाशला झूम करतेस? अविनाश लागते तर हो.
आणि आता मात्र स्ट्राईकला आलाय रोशन.
आवाज बाबा येतोय येतोय. गबसा काय बोलशील ना माईक मध्ये ऐकल तो.
रोशन म्हटलं तर रोशन देखील धडाकेबाज फलंदाज आहे.
सूरज त्याला कोणी काढा सांगितलं?
त्यांनी देखील मागील हंगाम गाजवून सोडलाय.
सूरज दाद
तोच फलंदाज आज मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
कुठे गेला तो?
स्लोवर गतीने हाताला चेंडू चेंडू उंच हवेमध्ये उडाला होता आणि काहीसा क्षेत्ररक्षकाचा अंदाज फसलेला आहे. तीन चेंडू आणि दोन धावा झाले त्या मात्र जय मल्हार तिलोरे ए संघाच्या. हो हो हो, चेंडू ज्या दिशेने आला आणि त्याच दिशेने चेंडूला मात्र भिरकावून दिलाय. येतो अविनाशच्या बॅट मधून हा धमाकेदार षटकार. अविनाश काहीसा शांत होता, मात्र शुभमच्या या चेंडूवर पुरेपूर समाचार घेत असताना पुन्हा एकदा पटून गेलाय आणि आपल्या संघाला हा सलामी देणार आहे. जय मल्हार तिलोरे संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती मात्र बारा या आकड्यावर. शुभमच्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक आहे. सामोरी जाते जय मल्हार तिलोरे संघाकडून अविनाश.
हो हो बॉल बॉल.
ब्लॉकरला टाकलेला हा चेंडू, त्या चेंडूला मात्र मानसन्मान देऊन
एक किती स्कोर झाला?
जयेश यांचा पहिलाच चेंडू. हो हो हो, चेंडूला मात्र भिरकावून दिलाय. चेंडू मात्र जातोय वन बाउंड सीमा रेषा पार. येतो अविनाशच्या बॅट मधून हा चौकार.
ठीक आहे, ओके, ठीक आहे. सा बॉल आतमध्ये येत नाही आता, बॉल पोहोचला नाही तिथपर्यंत.
नशीब. अहो मागं नाही बोललेलं, बॉल लागला तर इथं लागेल त्याच्या.
आतमध्ये येत नाही, सगळंच झाला.
चौकाराच्या अभावी जय मल्हार तिलोरे संघाची
पण नेमका इथंच
आमच्या
धावसंख्या पुढे
लागला अरे बॉलावर.
हे मयुरी बियुरी सारखा
धावसंख्या आणि जाऊन पोहोचते ती मात्र सतरा या
मग
असला गेला कसला बॉल उडाला.
आकड्यावर.
पण तो टप्पा बसला डायरेक्ट
जयेश यांच्या
गेला आतमध्ये येत नाही
इथंच आला.
पहिल्या चेंडूवर पुरेपूर समाचार घेत असताना
तो.
हा वरतीच बसला तो.
अविनाश पुन्हा एकदा चेंडूला हवेमध्ये उडवलाय आणि दीपक सुरेखाचा हा हवाई सफर येतोय अविनाशच्या बॅटमधून पुन्हा एकदा हा षटकार
शाबास शाबास.
नाही लागेल बॉल देत ना.
ठीक आहे बस.
आणि जाऊन पोहोचते तेवीस या आकड्यावर.
असंच आहे.
पुन्हा एकदा रिव्हर्स अटेम्प्ट केला होता आणि हा रिव्हर्स अनसक्सेस ठरतो. जयेशच्या षटकातील पुढील चेंडू हाताळण्यासाठी पुन्हा एकदा जयेश सज्ज होतोय. पुन्हा एकदा चेंडूला हवाई सफर येतो. Big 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 षटकार मिळतोय आपल्याला मैदानामध्ये.
आज व्हिडिओ येणार एक ना एक तरी.
जय मल्हार तिलोरे संघाचा हा ऑलराऊंडर अविनाश पुन्हा एकदा चेंडूला भिरकावून दिलाय. या चेंडूवर एकदा पूर्ण आणि इथे काय घडतंय, चार धावा.
चपका मारतो.
पुन्हा एकदा येतो जयेशच्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक असेल. पुन्हा एकदा चेंडूला भिरकावून दिलाय. चेंडू मात्र जातोय हवाई सफर येतो पुन्हा एकदा षटकार वर आयुष स्लोवर गतीने टाकला हा चेंडू, त्या चेंडूला मात्र मान सन्मान दिलेला आहे आणि एक धाव होण्यास. पुन्हा एकदा स्लोवर फुलटॉस टाकला चेंडू आणि चेंडू हवेमध्ये आणि आकाश खामकर. आपल्या बारा चेंडूमध्ये अडतीस धावांचं योगदान आपल्या संघासाठी दिलेलं आहे. बारा धाव चेंडू आणि अडतीस धावा. पुन्हा एकदा स्लोवर गतीने हाताळला चेंडू आणि मला वाटतं एकदा पूर्ण दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव देखील यशस्वीरित्या. दोन्ही संघ जर पाहायला गेलो तर तुल्यमानाचे हे संघ. पुन्हा एकदा स्लोवर गतीने हाताळला चेंडू आणि चेंडूला मात्र सीमारेषा पार येतो रेशमच्या बॅटीतून हा चौकार. ते मात्र पाहूया. खूपच सुरेख असा हा चेंडू हाताळला होता, त्या चेंडूला मात्र हुडकावून देण्याचा प्रयत्न केला होता. त्या चेंडूवर एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केलाय आणि दुसरी धाव देखील यशस्वीरित्या पूर्ण होत. आणि या दोन धावेने धावफलक पुढे सरकवतो. धाव सुरू असणारा हा सामना जय मल्हार तिलोरे ए संघ विपक्ष आयोजन आजचे आयोजक संघ पानसई संघ आणि जय मल्हार तिलोरे संघाने सर्वप्रथम फलंदाजी करत असताना पन्नास धावा केलेल्या आहेत आणि पानसई संघाला अठरा चेंडूमध्ये एकावन्न धावांची आवश्यकता आहे.